श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. कलियुग वर्णन व गुरुमहात्म्य संदीपक आख्यान. या अध्यायाचे पठन अथवा श्रवण केल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतील. अध्यायाला सुरुवात करूया. हे त्रयमूर्ती दत्तात्रेया, तुम्ही माझे गुरु आहात. तुम्ही कृष्णा नदीच्या तीरावरती वास्तव्य करता. तेथे तुमचे भक्त नांदत असतात आणि ते पाहून स्वर्गातील देवांनाही मोठे कौतुक वाटते. असे हे श्रीगुरूंचे ध्यान करीत नामधारक मार्गाने जात असताना थकवा आल्याने तो एका झाडाखाली विश्रांतीसाठी थांबला आणि तेथेच त्याला झोप लागली. झोपेत असताना त्याला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये एक जटाधारी, सर्वांगाला भस्म लावलेले, व्याघ्रचर्म परिधान केलेले, पितांबर नेसलेले त्याला श्रीगुरु दिसले. त्याने नामधारकाच्या कपाळी भस्म लावून त्याला अभय दिले. हे स्वप्नात पाहून नामधारक एकदम जागा झाला आणि इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला कोणीच दिसले नाही. स्वप्नात त्याने जी मूर्ती पाहिली त्या योग्याला दंडवत घातला आणि तो त्या योग्याला म्हणाला, हे कृपासागरा, तुझा जय जयकार असो. आज तुझ्या दर्शनाने माझी सर्व पातके नाहीशी झाली. तू तर अज्ञानरूपी अंधार नाहीसा करणारा साक्षात सूर्य आहेस. माझा उद्धार करण्यासाठीच तू आला आहेस. या दीनभक्तावर कृपा करण्यासाठी आपण आला आहात अशी माझी श्रद्धा आहे. आपण कोठून आला आहात? आपले नाव काय आहे? कोठे राहता? नामधारकाने असे विचारले. ते सिद्धयोगी म्हणाले, मी स्वर्ग आणि पृथ्वीवर सर्व तीर्थयात्रा करीत फिरतो. माझे गुरु श्री नृसिंह महाराज स्वामी महाराज भीमा अमरजा संगमावर श्री क्षेत्र गाणगापूर येथे असतात. ते त्रयमूर्ती दत्तात्रेय अवतार आहेत. आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर अवतीर्ण झाले आहेत. त्यांच्या भक्तांना दुःख किंवा दारिद्र्य कधीच येत नाही. त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव निवास असतो. त्यांचे घर धनधान्यानी, गोधनादी अष्ट ऐश्वर्यांनी भरलेले असते. सिद्धमुनींनी असे सांगितले असता नामधारक त्यांना म्हणाला, मी सुद्धा त्या श्री गुरूंचे सदैव ध्यान करीत असतो. आमच्या वंशात त्यांचीच भक्ती आणि उपासना परंपरेने चालत आली आहे. मात्र असे असताना देखील माझ्या नशिबी ही कष्ट दशा का बरे? नामधारकाने असे विचारले असता त्याला सिद्धयोगी म्हणाले, अरे, श्री गुरु भक्तवत्सला आहेत. त्यांची कृपा लहान आणि थोरांवर सारखीच असते. ज्यावर श्री गुरु कृपा करतात त्याला कसलेही दुःख असूच शकत नाही. गुरुकृपा झालेला मनुष्य काळालाही जिंकतो. सर्व देवदेवता त्याला वश होतात.
अशा श्रीगुरूंची तू भक्ती करतोस आणि तरीही आपण दीन दुःखी आहोत असे का सांगतोस? याचा अर्थ हाच की तुझी त्यांच्यावर दृढ भक्ती नाही, श्रद्धा नाही, म्हणूनच तुला नाना प्रकारचे दुःख भोगावे लागत आहे. श्री गुरु दत्तात्रेय ब्रह्मा, विष्णू, महेश स्वरूपात आहेत. त्यांची एकभावे उपासना केली असता ते सर्व काही देतात. म्हणूनच तू त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेव आणि एक लक्षात ठेव, जर हरिहरांचा कोप झाला तर श्रीगुरु आपल्या भक्तांचे रक्षण करतात, पण जर श्रीगुरूच कोपले तर हरिहरसुद्धा रक्षण करू शकत नाहीत. सिद्धांनी असे सांगितल्यावर नामधारकाने मोठ्या भक्तिभावाने त्यांच्या चरणांना वंदन केले आणि मग तो हात जोडून म्हणाला, स्वामी, आपण सांगता त्याविषयी माझ्या मनात एक शंका आहे. श्री गुरु दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू, महेश स्वरूप आहेत. हे त्रयमूर्ती आहेत. ते त्रयमूर्ती अवतार आहेत. हे कसे काय? आपण असेही सांगितले की जर हरिहर कोपले तर श्री गुरु रक्षण करतात, पण जर गुरुच कोपले तर कोणीच रक्षण करू शकत नाही. हे कसे काय? आणि हे वचन कोणत्या शास्त्रपुराणातले आहे? कृपा करून आपण माझी ही शंका दूर करा. त्यावर ते सिद्ध म्हणाले, नामधारका, तुझी शंका रास्त आहे. तुझ्या शंकेचे उत्तर मी वेदरचनेच्या साक्षीने देतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. ब्रह्मदेवाच्या मुखातून 4 वेद, 18 पुराणे निर्माण झाली. त्या 18 पुराणामध्ये ब्रह्मवैवर्तन नावाचा पुराण अतिशय प्रसिद्ध आहे. द्वापार युगाच्या अंती प्रत्यक्ष नारायण विष्णू व्यासरूपाने अवतीर्ण झाले. त्यांनी लोककल्याणार्थ वेदांची नीट व्यवस्था केली. त्या व्यासांनी ऋषीमुनींना जी कथा सांगितली तीच कथा मी तुला सांगतो, ती तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरुमहात्म्य सविस्तर सांगितले. सिद्धाने असे सांगितले असता नामधारक हात जोडून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला भेटलात. ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरुमहात्म्य कोणत्या कारणास्तव सांगितले, ते केव्हा सांगितले, ते ऐकण्याची माझी इच्छा आहे. कृपा करून ते मला सविस्तर सांगू शकाल का? नामधारकांनी अशी विनंती केली असता सिद्धमुनींनी ती कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, ऐक, जेव्हा प्रलय झाला होता तेव्हा आदिमूर्ती नारायण भगवान विष्णू अव्यक्त स्वरूपात वादपात्रावर पहुडले होते. त्यांना सृष्टीची रचना करण्याची इच्छा झाली. जागृत झालेल्या त्यांनी आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले. त्या कमळातून ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी चारी दिशांना पाहिले आणि ते चतुर्मुख झाले. ते स्वतःशीच म्हणाले, मीच सर्वश्रेष्ठ आहे, माझ्यापेक्षा दुसरा मोठा कोणीही नाही. त्यावेळी भगवान विष्णूंना हसू आले आणि ते गंभीर स्वरात म्हणाले, मी महाविष्णू आहे, तू माझी भक्ती कर. आणि ते ऐकताच ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूंना नमस्कार करून त्यांची परोपरीने स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विष्णूंनी ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा केली. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, हे महाप्रभू, मला सृष्टीची रचना करण्याचे ज्ञान नाही, मग मी काय करू? विष्णूंनी त्यांना 4 वेद दिले, त्यानुसार जगाची निर्मिती करायला सांगितले. भगवान विष्णूंनी अशी आज्ञा केली, त्यामुळे ब्रह्मदेवाने विविधतेने नटलेल्या स्थावर जंगम विश्व निर्माण केले. त्यामध्ये स्वदेज म्हणजे घामातून उत्पन्न होणारे, अंडज म्हणजे अंड्यातून उत्पन्न होणारे, जारज म्हणजे विजयातून उत्पन्न होणारे आणि उद्भिज म्हणजे उगवणारे भक्षक अशी 4 प्रकारची सृष्टी निर्माण केली. भगवान विष्णूंच्या आदेशानुसार ब्रह्मदेवाने त्रिलोक्याची रचना केली. मग त्यांनी सनकादिक मानसपुत्र, मरीची इत्यादी सप्तऋषी, देव आणि दैत्य उत्पन्न केले. मग ब्रह्मदेवाने कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग अशी 4 युगे निर्माण केली. ही 4 युगे ब्रह्मदेवाच्या आज्ञेने क्रमाक्रमाने पृथ्वीवर अवतीर्ण होतात. ब्रह्मदेवाने सर्वप्रथम कृतयुगाला पृथ्वीवर पाठविले. कृतयुग म्हणजे सत्ययुग. त्याचे वैशिष्ट्य असे आहे, ते सत्ययुग सत्यवचनी, वैराग्यसंपन्न, ज्ञानी आणि सत्वगुणांची वृद्धी करणारे होते. त्याने शुभ्र वस्त्र परिधान केले होते. त्याच्या खांद्यावर यज्ञोपवीत, गळ्यात रुद्राक्षमाळा, हातात कंकणे होती. त्यावर त्याने पृथ्वीवर येऊन लोकांना सत्वगुणी सत्व प्रवृत्त केले. त्याने लोकांना तपश्चर्याचा मार्ग दाखविला, लोकांचा उद्धार केला व सत्ययुगाचा कालावधी पूर्ण होताच ब्रह्मदेवाने त्याला परत बोलाविले आणि मग त्यांनी त्रेतायुगाला पृथ्वीवर पाठविले. त्याची लक्षणे म्हणजे हा त्रेतायुगाचा देह स्थूल होता, त्याच्या हाती यज्ञसामग्री होती आणि त्यामुळे सगळे लोक त्रेतायुगात यज्ञ याग करीत असत. त्याने सर्व मार्गाची स्थापना, त्याने कर्ममार्गाची स्थापना केली. वृषभ हे धर्माचे प्रतीक त्याच्या हाती होते. त्याने पृथ्वीवर धर्मशास्त्राचा प्रचार केला. आपला कार्यकाल पूर्ण झाल्यावर ते आनंदाने परत गेले. मग ब्रह्मदेवाने द्वापार युगाला पृथ्वीवर पाठविले. त्याच्या हातात खटवांग आणि धनुष्यबाण ही शस्त्रे होती. ते उग्र, शांत, निष्ठुर आणि दयावान होते. त्या युगामध्ये पापपुण्य समान होते. असे ते द्वापार युग पृथ्वीवरील आपला कार्यकाळ पूर्ण होताच ब्रह्मदेवाकडे परत गेले. द्वापार युग परत आल्यावर ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावून घेतले आणि मग त्याला पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली.
ते कलियुग अविचारी होते. पिशाच्याप्रमाणे मुख असलेले ते नग्न स्वरूपात ब्रह्मदेवांपुढे प्रकट झाले. कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊन आलेल्या त्याने उजव्या हातात जीभ आणि डाव्या हातात शिश्न म्हणजे लिंग धरले होते. ते रडत हसत शिव्या देत नाचता नाचता ब्रह्मदेवापुढे तोंड खाली घालून उभे राहिले. त्याला पाहताच ब्रह्मदेवांना हसू आले. लिंग आणि जीभ तू का हाती धरली आहेस असे त्यांनी विचारले असता कलियुग त्यांना म्हणाले, मी सर्वांना जिंकू शकतो, पण वाणी, रसमा आणि कामवासना यांच्यावर जे ताबा ठेवतात त्यांचे मी काहीही करू शकत नाही. आणि मग ब्रह्मदेवाने त्याला पृथ्वीवर जायला सांगितले. तेव्हा ते म्हणाले, मला पृथ्वीवर पाठवत आहात, पण माझा स्वभाव कसा आहे हे आपणाला माहीत आहे का? मी पृथ्वीवर धर्माचा उच्छेद करील. मी स्वच्छंदी आहे. मी लोकांच्यात निद्रा आणि कलह माजवीन. परद्रव्याचा आहार करणारे आणि परस्त्रीशी रममाण होणारे हे दोघेही माझे प्राणसखे आहेत. ढोंगी, संन्यासी, कपट कारस्थान करणारे, आपले पोट भरणारे माझे प्राणसखे आहेत. परंतु जे पुण्यशील असतील ते माझे शत्रू वैरी आहेत. कलियुगाने स्वतःबद्दल असे सांगितले. आता ब्रह्मदेव म्हणाले, पूर्वीच्या युगात मनुष्याला दीर्घायुष्य होते, त्यामुळे ते खूप दिवस तपानुष्ठान करीत असत. त्यांना मृत्यू नव्हता, त्यामुळे त्यांना पृथ्वीवर प्रदीर्घकाळ कष्ट सोसावे लागत. पण आता तसे नाही. तुझ्या कार्यकाळात लोकांना अल्प आयुष्य, फार तर 100 वर्ष आयुष्य असेल. त्याच्या ठिकाणी शक्तीही कमी असेल. त्यामुळे लोक तप अनुष्ठान करून अल्पावधीतच परमार्थ प्राप्ती करून घेतील. जे लोक ब्रह्मज्ञानी आणि पुण्यशील असतील त्यांना तू सहाय्य करावेस. ब्रह्मदेवाने असे सांगितले असता कलियुग म्हणाले, आपण ज्या लोकांविषयी सांगता ते माझे वैरी आहेत. असे लोक जेथे असतील तेथे मी कसा जाऊ? मला त्यांची भीती वाटते. त्यांच्याकडे मी पाहू शकत नाही. भरतखंडात पुण्य खूप आहे. अशा ठिकाणी मी गेलो तर लोक मला मारतील. मग मी तिकडे कसा जाऊ? ब्रह्मदेव त्याला म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. तू भूलोकावर गेलास की सगळे लोक तुझ्या इच्छेनुसार वागतील. एखादाच मनुष्य पुण्यशील असेल, त्याच्यावर तुझा प्रभाव पडणार नाही. त्याला तू साध्य कर, बाकी सगळेच तुला वश होतील. कलियुग म्हणाले, मी दुष्ट स्वभावाचा आहे. मग मी धर्मशील पुण्यशील मनुष्याला साध्य कसं करणार? ब्रह्मदेव त्याला म्हणाले, जे लोक देहाने आणि मनाने पवित्र असतील, जे निर्लोभी असतील, जे हरिहरांची सेवा करणारे असतील, जे सदैव आपल्या गुरूंची सेवा करतील त्यांना तू पीडा देऊ नकोस. आई वडिलांची सेवा करणाऱ्या, ब्राह्मण, गायत्री व कपिला धेनू यांची सेवा करणाऱ्या, सदैव तुळशीला वंदन करणाऱ्या अशा लोकांना तू पीडा देऊ नकोस. आपल्या गुरूंची सेवा करणारे, अभेद भक्ती निर्माण करणारे, नित्यपुराण श्रवण करणारे जे लोक असतील त्यांना तू कधीही त्रास देऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. कलियुगाने ब्रह्मदेवांना विचारले, गुरु या शब्दाचा अर्थ काय? त्यांचे स्वरूप कसे आहे? गुरूंचे महात्म्य कोणते? ब्रह्मदेव म्हणाले, ग अधिक उ व र अधिक उ मिळून गुरु शब्द तयार होतो. यातील ग कार म्हणजे ग हे अक्षर गणेशवाचक आहे, उ हे अक्षर विष्णुवाचक आहे, र हे अग्निवाचक आहे. दोन वर्णांचा गुरु शब्द, धर्म, काम, मोक्ष या चारी पुरुषार्थाची प्राप्ती करून देणारा आहे. विश्व शिवशंकर कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरुच जर कोपले तर शिवसुद्धा रक्षण करू शकणार नाहीत. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु हाच साक्षात परब्रह्म आहे. म्हणून सदैव गुरूंची, सद्गुरूंची सेवा करावी. वैष्णवजन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात. गुरु प्रसन्न झाला तर परमेश्वर आपल्या अधीन होतो. गुरुची भक्ती केल्याने तीर्थे, जप, योग, ताप इत्यादी धर्म कळतात. त्याप्रमाणे गुरूंची सेवा केल्याने आचार धर्म, वर्णाश्रम धर्म, स्नान, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांची प्राप्ती होते. म्हणून गुरूंची सेवा करावी, त्यांचेच भजन पूजन करावे. गुरुच सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहेत. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने गुरु महात्म्य कलियुगाला सांगितले. त्यावेळेस कलियुगाने विचारले, गुरु हा सर्व देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे असे आपण म्हणता, ते कसे काय? याचे काही उदाहरण असेल तर ते मला सांगा. त्यावेळेस ब्रह्मदेवाने कलीला सांगितले, तुला सगळे काही सविस्तर सांगतो, तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. गुरुशिवाय तरुणोपाय नाही. शास्त्र श्रवण केल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. गुरुमुखातून बाहेर पडलेले ज्ञान श्रवण केले तरच ज्ञानप्राप्ती होते. गुरु हाच प्रकाश देणारा ज्योतिस्वरूप आहे. याविषयीची मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. आणि असे बोलून ब्रह्मदेवाने कलीला संदीपक आख्यान सांगायला सुरुवात केली. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गोदावरी नदीच्या तीरावर अंगिरस नावाच्या ऋषींच्या आश्रम होता. त्या आश्रमात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे ऋषी होते. त्यांचे अनेक शिष्य त्यांच्याजवळ वेदशास्त्र शास्त्रादिकांचा अभ्यास करीत. त्यामध्ये संदीपक नावाचा एक शिष्य होता. तो मोठा विद्वान होता.
त्यांची आपल्या गुरूंवर फार भक्ती. तो आपल्या गुरूंची अगदी मनापासून सेवा करायचा. एकदा वेदधर्मांनी आपल्या सर्व शिष्यांना परीक्षा घ्यायचे ठरवले. ते शिष्यांना म्हणाले, तुमचे माझ्यावर जर खरे प्रेम असेल तर मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. शिष्य म्हणाले, गुरुदेव, तुमचे वचन आम्हाला वेदाप्रमाण आहे. आपण काय ते सांगा. त्यावर वेदधर्म ऋषी त्यांना म्हणाले, पातकांचा नाश व्हावा म्हणून मी आजपर्यंत खूप तप केले आणि त्यातील पुष्कळसे पाप संपले. मात्र अद्याप थोडे शिल्लक आहे आणि ते भोगल्याशिवाय संपणार नाही. त्यासाठी काशीक्षेत्री जाऊन राहायचे असे मी ठरवले. ते पापभोग माझ्या देहानेच भोगणे प्राप्त आहे. तुमच्यापैकी कोण जर माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करील तर सांगा. तुमच्यापैकी एक जण जर माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करेल तर मी नक्कीच पापमुक्त होईन. वेदधर्म हे शब्द ऐकताच सर्व एकमेकांकडे पाहू लागले. त्यावेळी संदीपक नावाचा एक शिष्य म्हणाला, गुरुदेव, जो दुःखभोग आहे तो तुम्हाला भोगूनच संपवावा लागणार. आपला देह सदृढ आहे तोवर तो भोग संपवावा, म्हणजे देहाचा नाश होणार नाही. भोग संपल्याशिवाय मुक्ती मिळणार नाही हे मला मान्य आहे. मी आपली सेवा करायला तयार आहे. मी आपणाला काशीला घेऊन जातो. संदीपकाचे हे बोलणे ऐकून वेदधर्म ऋषींना खूप बरे वाटले. ते म्हणाले, अरे बाळा संदीपका, जरा नीट विचार कर. अरे, भोग भोगताना मी कुष्ठरोगी होईल, अंगहीन होईल, मी पांगळा होईल, अंध होईल. तुला माझा 21 वर्ष सांभाळ करावा लागेल. तुझी तयारी आहे का? संदीपक म्हणाला, गुरुदेव, मी तयार आहे. तुम्ही माझे काशी विश्वनाथ आहात. मग संदीपक आपल्या गुरूंना घेऊन काशीला गेला. तेथे मणिकर्णिकेच्या बाजूला उत्तरेला कामबालेश्वराजवळ ते राहिले. तेथे मणिकर्णिकेत स्नान, विश्वनाथाची पूजा असा त्यांचा नित्यनेम होता. असेच काही दिवस गेले आणि वेदधर्माच्या शरीरात बदल होऊ लागले. त्यांचे शरीर कुष्ठरोगाने भरले. त्यांची दृष्टी गेली. सगळे अवयव विद्रूप दिसू लागले. त्यांना धड चालताही येईना. संदीपक त्यांच्या सेवेत काहीही कमी करत नसे. तो त्यांचे कपडे धुत असे, त्यांना स्नान घालीत असे, त्यांचा बिछाना घालीत असे. पण महाव्याधीने त्रस्त झालेले गुरु संदीपकाला उलटसुलट आज्ञा करून अत्यंत त्रास देत होते. संदीपकाने कितीही सेवा केली तरी गुरु वेदधर्म यांच्यावर सारखे रागावत, सारखी कसली तरी तक्रार करीत असत.
संदीपकाने गुरुसेवेत कधी खंड पडू दिला नाही. गुरुसेवा हेच त्याचे जीव झाले होते. संदीपक भिक्षा मागून आणीत असे, पण कधी कमीच कमीच आणलीस म्हणून गुरुदेव त्यांच्यावर रागावत. पण कधी कधी गोड पदार्थ आणले नाहीस म्हणून सगळे अन्न फेकून देत. पण संदीपक कधीही कष्टी होत नसे. गुरूंची रात्रंदिवस सेवा करण्यात त्याला आनंद होत असे. संदीपकाच्या या गुरुसेवेचे कीर्ती देवांना समजली. हा गुरुभक्त आहे तरी कसला म्हणून हे पहावे म्हणून भगवान शंकर तेथे प्रकट झाले. संदीपकाची गुरुभक्ती पाहून ते प्रसन्न झाले. ते संदीपकाला म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवं असेल तो वर माग. परंतु संदीपकाला स्वतःसाठी काहीच नको होते. तो आपल्या गुरूंकडे गेला आणि हात जोडून म्हणाला, गुरुदेव, भगवान शंकर प्रसन्न होऊन वर देत आहेत, तेव्हा आपण रोगमुक्त व्हावे असा वर मी मागू का? वेदधर्म रागावून त्याला म्हणाले, मुळीच नको. माझ्यासाठी देवाकडे कसलीच भीक मागू नकोस. संदीपक परत गेला आणि भगवान शंकरांना म्हणाला, मला माझ्यासाठी कोणतेही वरदान नको आणि माझ्या गुरूंनाही नको. आश्चर्यचकित झालेले भगवान शंकर कैलासावर परत गेले. त्यांनी सर्व देवांना हा वृत्तांत सांगितला. काही दिवसांनी भगवान विष्णू त्या गुरुशिष्यांचे दर्शन घेण्यासाठी आले. संदीपकाची ती गुरुभक्ती पाहून तेही संतुष्ट झाले. संदीपकापुढे प्रकट होऊन त्याला ते म्हणाले, बाळा, या पृथ्वीवर तुझा इतका श्रेष्ठ गुरुभक्त मी आजपर्यंत पाहिला नाही. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तेव्हा तू काहीतरी वर माग. तेव्हा संदीपक म्हणाला, परमेश्वरा, मला काहीही नको. तू जे देशील ते सर्व देण्यासाठी माझे गुरुवर्य समर्थ आहेत. माझे गुरु म्हणजे सर्व ज्ञान आणि ऐश्वर आहेत. प्रसन्न झालेले गुरु देत नाहीत असे काहीही नाही, म्हणून मला काहीही नको. आता तुम्ही जर काही देणारच असाल तर मला उत्तम गुरुभक्ती द्या, कारण गुरुभक्ती मी सर्वश्रेष्ठ मानतो. प्रसन्न झालेले भगवान विष्णू म्हणाले, खरे आहे. जो कोणी माता पिता गुरु यांची सेवा करतो तो यथार्थाने आमचीच भक्ती करीत असतो. आम्ही दिलेल्या वरदानापेक्षा गुरुभक्तीच श्रेष्ठ आहे. तुझ्या ठाई गुरुभक्ती दृढ होईल असा मी तुला वर देतो. आणि असे बोलून भगवान विष्णू गुप्त झाले. मग वेदधर्म ऋषींनी संदीपकाला विचारले, काय रे, विष्णूने तुला काय वर दिला? तेव्हा संदीपक म्हणाला, मी भगवान विष्णूंकडे उत्तम गुरुभक्तीचा वर मागून घेतला. संदीपकाच्या या बोलण्याने वेदधर्म ऋषींना अत्यंत आनंद झाला आणि ते म्हणाले, संदीपका, धन्य आहेस रे. तुझी गुरुभक्ती तुझी गुरुभक्ती तू काशीत चिरकाल निवास करशील. जे तुझे स्मरण करतील त्यांचे दैन्य जाऊन ती सर्व प्रकारच्या वैभवाने संपन्न होतील. तुला माझे आशीर्वाद आहेत, असे ते म्हणाले. तोच त्यांच्या शरीरातील सर्व व्याधी नाहीशा झाल्या. त्यांचे शरीर एकदम तेजस्वी झाले. त्यांना दृष्टी आली. त्यांनी संदीपकाला प्रेमाने पोटाशी धरले आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून ते म्हणाले, बाळा, मी तुझी परीक्षा पाहिली रे. अरे, जो तप आचरण करतो त्याला कसलाही रोग होत नाही. 21 वर्ष तू माझी सेवा केलीस, तुला सर्व विद्या प्राप्त होतील. सूत म्हणाले, ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु महात्म्य सांगताना ही कथा सांगितली. संदीपकाची कथा सांगितल्यावर सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, गुरुभक्तीचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने सेवा केली तर भगवान श्रीशंकर त्या गुरुभक्तावर प्रसन्न होतात. आणि श्रोते हो, अशा प्रकारे श्री गुरुचरित्रातील कलियुग वर्णन आणि गुरुमहात्म्य संदीपक आख्यान या नावाचा हा दुसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ नवीन अध्यायासह. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.